श्री स्वामी समर्थ एक सत्य घटनेवर आधारित. तो व्यक्ती खूप थकला होता. तो आत्महत्या करणार होता. कपाळावर घामाच्या टपक्या चालूच होत्या आणि हातामध्ये आत्महत्येला करणार आहे म्हणून अशी चिठ्ठी त्याने लिहून ठेवली होती. त्याने लिहिलं होतं, माफ करा, खूप थकलोय मी. पण तेवढ्यामध्ये एक नंबर वाजला. आणि आयुष्य बदलून गेलं त्याचं. भावाचं नाव राहुल. वडिलांचं अकस्मात निधन झालं. व्यवसाय डुबलेला आणि त्याच्यावर तीन लाखांचं कर्ज. रात्रीच्या एक वाजता तो स्वतःशी बोलत होता. म्हणत होता, सगळं संपलंय आता. सगळं जग संपवतो आणि निरोप घेतो. त्यांना चिठ्ठ्या लिहून झाल्यावर तो स्वामींना म्हणाला, स्वामी, जर तू आहेस ना, तर थांबव मला. तो चालत गेला कोठे कोणालाच माहीत नाही. पण एका मंदिरासमोर पाय थांबले. उघडलं होतं, पण आत श्री स्वामी समर्थांची मूर्ती होती. कुणीतरी टाळ वाजवीत होतं आणि एक ओळ चालू होती, श्री स्वामी समर्थ. संकट हरतो समर्थ. त्याला वाटलं, हा तूच आहेस का समर्थ? मंदिरात एक आजी बसल्या होत्या. त्यांनी पाहिलं आणि म्हणाल्या. लोकांचं कर्ज फेडतोय आणि गरजूंना मदत करतोय? विचारतोस काय? स्वामी समर्थ एक चमत्कार नसून एक वाट आहे. जिथे मार्ग बंद होतात तिथं स्वामी आपल्याला चालायला लावतात. संकटावर मात कशी करायची यावर मार्ग दाखवतात. जर आयुष्य तुझं थांबलं असेल, कोणते संकट तुझ्या समोर आलं असेल, तर फक्त स्वामींचं हे नाव घे आणि पुढं पाऊल टाक. स्वामी तुझ्या सतत सदैव पाठीशी, समोर, चहूबाजूने उभा आहेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असेच नवनवीन व्हिडिओ आणि मोटिवेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांच्या स्वामी लवकर इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते.